अभंग क्रमांक एक्केचाळीस. दया तिचे नाव भूताचे पाळण, अनेक निर्दळण कंटकांचे. धर्मनीतीचा हा एकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. पाप त्यांचे नाव न विचारिता नित, भलतेची उन्मत्त करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी, देवासही आटी जन्म घेणे. अर्थ, सर्व जीवांचे पालन करणारी आणि दुष्टांचे निर्दारण करणारी जी आहे तिचे नाव दया आहे. धर्मनीतीचे अवलोकन करून मला योग्य आणि अयोग्य याची खूण पटली आहे, ते निवडले आहे. अनितीने आचरण उन्मत्तपणा म्हणजेच पाप आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अधर्माचरणी लोकांमुळे धर्माचे रक्षण करण्यासाठी देवाला अवतार घ्यावा लागतो. अभंग क्रमांक बेचाळीस. करावे गोमटे बाळा माते ते उमटे, आपुलिया जीवाहुनी असे वाल्हे ती जननी. वियोग तो तीस त्याच्या उपचारे ते विष, तुका म्हणे पाये डोळा सुखावे ते न्याये. अर्थ, आपल्या बाळाचे कल्याण व्हावे अशी मातेची इच्छा असते. तिला आपले बाळ स्वतःच्या जीवापेक्षाही प्रिय असते. बाळाचा विरह झाले असता त्यावर केलेला सौख्यदायक उपचार तिला विषासमान वाटतात. तुकाराम महाराज म्हणतात, डोळ्याला थंडावा मिळण्यासाठी जसे तळपायाला लोणी लावतात, तसे आई मुलाचे नाते आहे.